नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
रमजानच्या महिन्यात अख्खं कुटुंब जळून कोळसा, दोन वर्षाच्या चिमुरड्याचा समावेश. काळीज पिळवटून टाकणारे छत्रपती संभाजीनगर रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरातील तीन मजली इमारतीला भीषण आग लागली. या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला आहे. छावणी परिसरात जैन मंदिराजवळ ही घटना घडली असून एकाच कुटुंबातील सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रात्री तीन वाजण्या वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून घटनास्थळी बचाव कार्यासाठी कॅन्टोन्मेंट अधिकारी, कर्मचारी आणि छावणी पोलीस दाखल झाले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बचाव कार्य करण्यात प्रयत्न केला. एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये दोन बालक, तीन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. आग कशामुळे लागली हे हे पण पोलीस तपासात समोर येईल. मृतदेह घाटी रुग्णालयात ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र आग कशामुळे लागली याची माहिती पोलिसांना अजून देखील कळालेलं नाहीये. आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाहीये. स्थानिकांच्या माहितीनुसार बाहेर इलेक्ट्रिक गाडी चार्जिंगला लावलेली होती आणि त्या गाडीमध्ये स्फोट झाला. त्यानंतर दुकानाला आग लागली. साडेतीन वाजण्याच्या सुमारास आग लागलेली तेव्हा अग्निशमन दलाला माहिती देण्यात आली. मात्र अग्निशमन दल आणि पोलीस योग्य वेळेस पोहोचू शकले नसल्याचा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. आगीच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यामध्ये दोन चिमुकल्यांसह दोन पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. असीम वसीम शेख वय वर्ष तीन, परी वसीम शेख वय वर्ष दोन, वसीम शेख वय वर्ष तीस, तन्वीर वसीम शेख वय वर्ष तेवीस, हमीदा बेगम वय वर्ष पन्नास, शेख सोहेल वय वर्ष पस्तीस, रेश्मा शेख वय वर्ष बावीस अशी मृतांची नावे आहेत. वरच्या मजल्यावर झोपलेल्यांना खाली काय घडले याची कल्पना देखील नव्हती. लहान मुलं आणि महिला होत्या. त्यांना समजेपर्यंत धूर पसरत होता. त्यातच त्यांना गुदमरून मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. टेलरच्या दुकानालाही आग लागली तर वरच्या दोन मजल्यावर राहणाऱ्या सात जणांचा यात गुदमरून मृत्यू झाला. इमारतीवर दोन मजले असून या कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला आहे. कपडे आणि सोफा होता, त्याला आग लागली. त्याचा धूर वरच्या मजल्यावर गेला.